होतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक, तेव्हा तुमचे अधिकारी लोकांचे पगारी होतात. तुम्हाला जाणीव असायला पाहिजे या गोष्टीची. काय व्हायचं ते होऊ द्या. आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो. फासावर चढायचं आहे शेतकऱ्यासाठी. काय लावलंय तुम्ही? आमची दिवाळी अंधारात गेली. होतं ते नव्हतं झालं, सगळं सोयाबीन गेलं. आणि मस्त मजेशीर बसून तुम्ही खुर्च्यावर येऊन मस्त पगारी काढ.
वासरी येथील एक व्यक्ती साईनाथ खानसोळे यांनी तालुक्याच्या ठिकाणी मला येऊन न भेटता किंवा कोणतीही पूर्वकल्पना न देता तहसीलदार यांच्या शासकीय वाहनाचा काच या ठिकाणी फोडला आहे. व त्यांचा मुख्य रोष त्यांना पैसे अनुदानाचे मिळाले नाहीत असा प्राथमिक आम्हाला दिसून आला. त्यानंतर आम्ही आमचं रेकॉर्ड तपासले असता साईनाथ खानसोळे यांना यावर्षीचेही पैसे आपल्या रेकॉर्डनुसार जमा झालेले आहेत. त्यांना या अगोदर पण गेल्या वर्षीचे किंवा त्याच्या अगोदरच्या अतिवृष्टीचे पैसेही त्या ठिकाणी मिळालेले आहेत. त्यामुळे त्यांची जी तक्रार आहे किंवा पैसे मिळाले नाहीत त्यात तथ्य काही आढळून येत नाही. पण त्यांनी जे शासकीय वाहनाचा व शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं आहे, विद्रुपीकरण केलेलं आहे, त्यानुसार त्यांच्यावर योग्य ती पोलीस कारवाईची कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, कोणत्या प्रकारची त्यांना याची आशा होती किंवा त्यांना रोष होता याबद्दल?
नाही, त्यांनी आम्हाला येऊन काही संपर्क साधला नाही किंवा अगोदर मला कॅबिनमध्ये येऊन आज भेटली नाही. मी सकाळपासून माझ्या कार्यालयीन कामकाजात आहे, ते आली नाहीत आणि त्यांनी काही कळवले नाही किंवा आमच्या ग्राम महसूल अधिकाऱ्यांनाही त्यांनी काही पत्र किंवा कोणताही ऑफिशियल अर्जही या ऑफिसला केला नाही किंवा मला येऊन ते भेटलीही नाही. त्यांनी थेट येऊन त्या प्रकारची कृती त्या ठिकाणी केलेली आहे.
ठीक आहे sir, okay, thank you.
नाही सर, पण शेतकऱ्यांमध्ये खरंच या दीपावलीच्या अगोदर तुम्ही एक दुष्काळी अनुदान टाकतो म्हणलं होतं शासन, त्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये भरपूर असा रोष आहे. त्यामुळं कदाचित या शेतकऱ्यांना असं काही केलं असेल, या संबंधी तुम्ही काय सांगू शकाल किंवा त्या शेतकऱ्यावर कारवाई?
मी मी मुदखेड तालुक्याचा तहसीलदार आहे. माझ्या बाबतीत तर मी नक्की सांगेल की पंच्याऐंशी टक्के यादी आपल्या तालुक्यात अपलोड झालेल्या आहे शेतकऱ्यांच्या, तर त्यामध्ये आपलं काम जिल्ह्याच्या लेवलला पण चांगलं आहे आणि त्या शेतकऱ्यांना पैसे बंचमध्ये जमा होत आहेत. काही लोकांचा कदाचित काही इश्यू असतो तो केवायसीचा, केवायसीचा आता आवश्यकताही नाही. मॅक्झिमम फार्मर I D आहे त्या लोकांना पैसे भेटत आहेत. तर त्याच्यात काही थोड्याफार टेक्निकल बाबी आहेत, पण मॅक्झिमम लोकांना जेवढ्यांना मी भेटतो दिवाळीच्या अगोदरच या ठिकाणी पैसे मिळालेले आहेत.